राम राम. काय म्हणता, बरे आहे ना सगळे? नाही, चांगलेच राहा बरं. अन ऊन तर इथलं तपी राहिलाय, इथलं तपी राहिलाय, इथलं ऊन तपताय, विचारू नका तुम्ही. म्हणजे पाणी पेत जा दिवसभर. अन पाणी पाणी बी हे बा, आता पाण्यावरून मला यादी गेली. काय होतं, जेव्हा लहानपणी आम्ही खेळत ना गलीमध्ये, याच्या घरी जात तर माठ असे बाहेर, माठातलं पाणी पी घेत. कधी विचारलं तर ते काकू म्हणे, का हो बहीण, तू का पाण्याला बी विचारतीये, पेना. कोणाच्या बी दारी माठ असे, त्या माठाले मस्त बोंद्र लायला शे वला करीसन. बोंद्र मालूम आहे का तुम्हाला? मालूम नशीन तर घरात विचारा कोणाले की बोंद्र काय असतं. मग त्या माठाले वल करीसन बोंद्र लावत अन त्या माठातलं पाणी पेत. अन कधी गलीत कुडी बी खेळत असले अन कुडी बी गेले तर कोणाच्या बी दारी पहा माठ असेच. पण आता कसं झालंय मालूम आहे का तुम्हाला? सांगते, कोणीच दारी माठ ठेवत नाही, घरामध्ये माठ ठेवता आणि घरामध्ये बी माठ ठेवत नाही. ते फ्रीजचा भडदा आलाय ना, त्या फ्रीजच्या भडदामध्ये बाटल्या भरीसन ठेवता. म्हणजे कधी कोणी आलं बी तर त्याला पाणी मागणं पडतं की पाणी भेटेन का, जरासं पाणी देता का? आणि गलीतून जाणारा, फिरणारा, येणारा, जाणारा, कधी कोणाला बी पाणी लागलं तर पाणी तर म्हणजे तुम्हाला सांगते, शहरामध्ये तर पाणी असं दिसतच नाही बाहेर की आपण जाऊ पटकन आणि पाणी पिऊ. खेड्यापाड्यावर तरी पाहणं की बाहेर मडके भरेल असता, पाणी पेता येतं कोणाला बी. पण आता शहरामध्ये तर तसं राहिलं नाही, पाणी बी घरात ठेवता अन माठ तर भरताच नाही. मग काय होतं की कोणी कधी गेलं उन्हा तानातून फिरीसन आलं, नाही तर मग बाहेर आलं, बाहेरच्या बाहेरून गेलं की आता आपण तर विचारतोच पाणी, पण समजा आपण विचारलं नाही, कोणी कोणी कसं घाई गडबडीत असतं, मग बाहेरच्या बाहेरून चाललं जातं, मग पाणी बी पेत नाही. पण कधी माठ दिसला तर पहा तुम्ही, माठ दिसला असा मस्त पाण्याचा की जीव कसा पाणी पिऊ म्हणतो ना, माठ पाहिसन, ज्याले तहान नसते ना तो बी पाणी पी घेतो. मग ना आता काय करता, ते इतलो इतलो गल्लास आणता, इतलो इतलो गल्लासामध्ये इतलो इतलूस पाणी देता. मोठे मोठे गल्लास असत पहिले आणि मोठ्या मोठ्या गल्लासामध्ये पाणी बी जास्त पेवाय. आता उन्हानं तर कसं जीव किदरी गेलाय गैरा. अन बाप्पा, आता लग्न आले त्याच्यात तुम्हाला काय सांगू, त्या लग्नामध्ये इथल्या भारी भारी साड्या घालवा आणि इथली तयारी करी घेवा, नुसता घाम, नुसता घाम, घाम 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 नुसता. लग्नामध्ये बी कधी असं वाटतं इथलं ऊन तपतं, एवढ्या उन्हाचे लग्न ठेवतात. त्याच्यापेक्षा मीनं तर सांगी ठेवलंय आमच्या घरी की कधी लग्न काढणं असलं ना तर डिसेंबर मध्येच करी घेवा, नाही तर मग फेब्रुवारी करी घेवा. कशाले इथलं एप्रिल आणि मे मध्ये? आणि त्याच्यातल्या त्याच्यात जळगावले कधी लग्न असलं तर जाऊ देव माय. कोणी तर कधी पाण्याले बीच पाणी पाणी जीव होई जातो. आणि काय ते जार मधलं पाणी पेणं पडतं माय. त्या जार मधलं पाणी पेलं की बसले ना घसे, असे घसे बसले जाता आणि मग काय सर्दी बी होई जाते. काय टाकतात ते लोक ते जार मध्ये? इथलं इथलं टाइम त्याचं पाणी थंडच राहतं. इथलं ऊन तपत असतं तरी बी थंड राहतं. काय टाकतं काय मालूम. लोक म्हणता की ते थंड राहायसाठी काही माही टाकता, पण काय आता गरमी इथली असते, ऊन इथलं असतं, पाणी तर पेनच पडतं, तहान तर लागतेच. असं वाटतं कवा कवा खायला नसलं तर चालीन, पण पाणी प्यायला पाहिजे. आणि त्याच्यात बी काय आहे, आता काय करता लोक, त्या हॉलमध्ये लग्न करता, हॉलमध्ये लग्न करता आणि खायला काय असतं, पुरी असते, भाजी असते. पण मीनं काय म्हटलं की तुम्ही लग्न करा कुठे बी, पण ज्याले काय पाहिजे लग्नात? वरण पोळी अन वांग्याची भाजी. वरण पोळी अन वांग्याच्या भाजी शिवाय लग्न लग्न वाटत नाही. म्हणजे आपण जेवलो असं बी वाटत नाही. कधी कितलं बी काही खाई घ्या, पण तरी बी लोक तेच म्हणता. मग वरण पोळी आणि वांग्याची भाजी खावाळा मस्त. आणि तुम्हाला कधी गैर चांगलंच खावाळ नशीन तर काय करा, वरण पोळी वांग्याची भाजी आणि त्याच्यावर साजूक तूप द्या ना लोकायले, गैरे खुश होई जातील सगळे. म्हणजे वरण पोळीवर साजूक तूप. आणि मला काय वाटतं की ते वरण पोळीवर साजूक तूप द्या, वांग्याची भाजी, आणि मग शिरा बी ठेवा जरासा, भात बी द्या त्याच्याबरोबर, गैरे खुश होई जातील लोक. काय गरज आहे इथले इथलं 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 ठेवता, इथलं ठेवता की त्याच्यातलं काय खाऊ आणि काय ठेवा हे बी समजत नाही. बरं त्याच्यात अर्धे लोक काय करता की जे खाणं नसतं ते बी नवं दिसतंय म्हणून घे टाकतात ताटामध्ये. आता काही काही गोष्टी तर मालूम बी नसतं माय की काय म्हणता याले आणि काय आहे, पण चांगलं दिसतं म्हणून घेता आणि खाई पाहिलं की असं वाटतं हे तर आपल्याला आवडत नाही, मग तसंच पडू देतात ताटामध्ये. म्हणजे ते वाया बी केवढं जातं, गैर वाया जातं ते लग्नामध्ये. म्हणून काय करवा, डायरेक्ट वरण पोळी आणि वांग्याची भाजी, आपले लोक त्याच्यावरच खुश होता, म्हणून तेच ठेवा लग्नामध्ये फक्त. पहा बरं तुम्हाला काय वाटतं. आणि तुम्हाला कधी आवडत असेल ना तर मग तुम्ही काय करा, बाकीच्या बी लोकायला सांगा की लग्नामध्ये भाऊ आज मेनू ठेव, दुसरा नको ठेवू, आपली आपली वरणपोळी आणि वांग्याची भाजी बस. आणि पाणी पाणी चांगलं ठेवा आणि थंड बी पाहिजे बरं. आणि मठ्ठा ठेवता आला तर तुम्ही मठ्ठा बी ठेवू शकता. पण हे पा ऊन गैर वाढलंय बरं, एकदम संभाळीसन राहा. आणि कधी बाहेर गेले तर कानाले बांधायचं, कानाले बांधायशिवाय कुठेच जायचं नाही. कानाले बांधायचं आणि कांदा बी फोडीसन ठेवू शकता तुम्ही. तर कांदा फोडीसन ठेवा डोक्यावर, म्हणजे कसं आहे, ऊन लागत नाही जास्त. मी काय म्हणते, उन्हातान्हाचं रिकामं भटक्याचंच नाही इकडे तिकडे, काही गरज नाही इकडे तिकडे भटक्याची. गपचूप घरात बसायचं, ऊन कमी झालं की जायचं. पण कसं आहे, आता शेतकरी लोकायले तर काम करणंच पडतं, पण कोणा उन्हाचं बाहेर फिरायचं काम असतं, त्याइले बी करणंच पडतं. मग त्याइले तर जाणंच आलं. मग उन्हाचं संभाया बरं आणि पाणी प्या गैर. चला मग, राम राम.